दादू, जाऊ का आम्ही? Bye bye.
तर मित्रांनो, माझे मेहुणे संजय जाधवर सरांची गाडी घेऊन आता निघालेलो आहोत.
तर नमस्कार मंडळी, आता आपण निघालेलो आहोत केजला. केजला जाण्याचं कारण म्हणजे माझा मित्र आप्पा म्हणजे गुलेज बायोलॉजी क्लासेस आंबेजोगाईचे संचालक राहुल गुले सर यांचे मम्मी पप्पा चारधाम यात्रा करून आलेले आहेत. त्याबद्दल मावंदे कार्यक्रमाची एक पूजा ठेवलेली आहे. तर चला मित्रांनो, आपण निघालेलो आहे आता केजला. मित्रांनो, केजला जायचं म्हटलं की मला एक वेगळाच आनंद असतो. खूप आनंद वाटतो, कारण बालपण माझं पूर्णपणे केजमध्येच गेलेलं आहे. लहानाचा मोठा मी तिथंच झालेलो आहे. बालपणीची सगळी जिवलग मित्र कंपनी सगळी तिथंच आहे आणि त्यामुळं मला खूप असं आनंद व्हायला लागला आहे. तिथे गेल्यानंतर आम्ही तिथं शिक्षक कॉलनीमध्ये राहत होतो. तिथं आपलं घर आहे, ते पण मी आज तुम्हाला घर दाखवणार आहे. आता बरेच दिवस झालं मी तिकडे गेलेलो नाही.
तर मंडळी, आपण पोचलो आहोत आता सध्या कळंबमध्ये. हा कळंबमधील छत्रपती शिवाजी महाराजांचा एकदम सुंदर असा पुतळा आहे. पुढे गेल्यानंतर मित्रांनो, बीड जिल्ह्याची हद्द सुरू होते. इथे धाराशिव जिल्हा संपतो, पुढे बीड जिल्हा चालू होतो. पुढे गेल्यानंतर लगेचच एक नदी आहे, ती म्हणजे मांजरा नदी. यावेळेस भरपूर पाऊस झाल्यामुळं या नदीला भरपूर पाणी आहे सध्या. पण या पुलावरचं काम चालू आहे. हा जुनाच पूल आहे, साईडला नव्याने पूल होतो आहे. तर मंडळी, आपण आता पोचलेलो आहोत केजमध्ये. केजमध्ये हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. याच चौकातून डाव्या साईडला जो रस्ता जातो तो केज बीड हायवे आहे आणि या चौकातून पुढे साधारण 1 ते 1.5 किलोमीटर गेल्यानंतर शिक्षक कॉलनी आहे. तर मित्रांनो, उजव्या साईडला शिक्षक कॉलनी आलेली आहे. शिक्षक कॉलनीच्या दोन लाईन आहेत. तर आपलं घर जे आहे ते पहिल्या लाईनमध्ये घर आहे. एक 8 ते 10 वर्षापूर्वी या 1 किलोमीटर अंतरामध्ये काहीच घरं, दुकानं वगैरे नव्हती, पण आता कुठेही जागा शिल्लक राहिलेली नाही. रस्त्याच्या दोन्ही बाजूला घरं, दुकानं वगैरे झालेली आहेत. ही शिक्षक कॉलनीमधील पहिली लाईन आहे आणि या पहिल्या लाईनमध्ये पुढे गेल्यानंतर 6 नंबरचं हे काळं गेट जे आहे ते आपलं घर आहे. तर लगेचच मित्रांनो, मित्राच्या घरी गेलो. तिथे गेल्यानंतर आरती सुरूच होती.
आरती झाल्यानंतर आम्ही दर्शन वगैरे घेतलं. नंतर आईला आणि भाऊंना भेटलोत. मित्रांनो, मला एक सांगावंसं वाटतं की 10-12 वर्षापूर्वी माझी आई गेली, परंतु आईनं म्हणजेच मॅडमनं मला इतकं प्रेम लावलं की म्हणजे खूपच अगदी त्यांच्या मुलाप्रमाणेच मला समजतात. आईंनी व भाऊंनी चारधाम यात्रा पूर्ण केल्याबद्दल मावंदे कार्यक्रम पूजा ठेवलेला होता. नंतर आम्ही आईचे व भाऊंचे दर्शन घेतले व छोटासा एक आहेर आमच्याकडून आईंना व भाऊंना मी दिला. नंतर आप्पा, पूनम वहिनी, प्रकाश सर, नेहा वहिनी यांच्यासोबत फोटो काढले. नंतर मी रणजित आणि आमच्या छोट्या वहिनी यांच्यासोबत फोटो काढले. रणजित म्हणजे माझा पहिलीपासूनचा क्लासमेट आणि आप्पाचा लहान भाऊ. आणि एक सुंदर असा कार्यक्रम हा अरेंज केलेला होता आणि मस्त नियोजन, एकदम सुंदर नियोजन, राहुल सरांनी जबरदस्त नियोजन केलं होतं. स्वयंपाक वगैरे मस्त झालेला होता, सगळ्यांची जेवणं झाली. तर मित्रांनो, हे आपलं केजमधलं छोटंसं घर. नंतर मित्रांनो मी गेलो, आम्ही ज्या ठिकाणी लहानपणी खेळायचो ते आमचे हे कॉलनीमधलं छोटंसं ग्राउंड. या ग्राउंडवर गेल्यानंतर लहानपणीच्या खूप आठवणी जाग्या झाल्या. सर्वांसोबत खूप गप्पा गोष्टी झाल्या व परत आम्ही लगेचच चोमकडे मार्गस्थ झालो. तर मित्रांनो, ब्लॉग कसा वाटला हे मला नक्की सांगा. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.